दिनांक सहा मे रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी अचानक आलेल्या चक्रीवादळाने बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात हाहाकार माजवला. विशेषतः केळी उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून बावनबीर येथील विजय काळपांडे या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या संपूर्ण पिकाचे अक्षरशः उद्ध्वस्त झाले. अधिकाऱ्यांनी अनुपस्थिती आणि मदतीची प्रतीक्षा यात शेतकरी हतबल झाले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात काल संध्याकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास आलेल्या अचानक चक्रीवादळाने शेतकऱ्यांच्या आयुष्याचा गाभाच हादरून टाकला आहे. विशेषतः केळी उत्पादक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शेकडो एकरावरील केळी बागा जमीनदोस्त झाल्या आहेत. बावनबीर येथील अल्पभूधारक शेतकरी विजय काळपांडे यांचे तीन एकरवरील केळी पीक कापणीच्या अंतिम टप्प्यात असतानाच वादळात उद्ध्वस्त झाले. आता या शेतकऱ्यांवर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू गळत असताना त्यांनी प्रशासनावर संताप व्यक्त केला. विजय काळपांडे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आज दुपारपर्यंत कोणीही महसूल अधिकारी किंवा कृषी विभागाचे प्रतिनिधी शेतात फिरकले नाहीत. हे केवळ दुर्लक्ष नव्हे तर शेतकऱ्यांच्या वेदनेचा अपमान आहे. शेतकरी वर्गाने शासनाला विनंती केली आहे की या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून भरीव आर्थिक मदत द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांची आत्मिक घुसमट उग्र आंदोलनात रूपांतर घेईल असा इशारा दिला जात आहे.
इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की आता आमचे ज्यांना बोलणंही अनावर होत आहे की बा हे असं इथलं हे दु- हे होऊन आम्हाला इथलं दुःख होतं की बोलावंही वाटत नाही. पण आता नाईलाजानं हे दुःख बोलावं लागतं, हे करावं लागतं. याचा याची काही ना काही शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित यांच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हीच विनंती करू.